स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple Cookingमध्ये. आज आपण चटपटीत आणि रसरशीत असे लिंबाचे लोणचे झटपट अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या अगोदरही यूट्यूबच्या चॅनलवरती मी लिंबू मिरचीचे लोणचे दाखवले होते, तसेच गूळ आणि लिंबू यांचे देखील लोणचे दाखवलेले होते. या दोन्हीही रेसिपी मी अपलोड केलेल्या होत्या, त्या देखील खूप छान झालेल्या होत्या. तसेच ही रेसिपी पण खूप छान आहे, एकदा नक्की बनवून बघा. आपण लिंबाचे चटपटीत असे लोणचे बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे ही लिंब घेतलेली आहेत, ही अगदी पातळ सालीची लिंब आहेत, पाहू शकता इथे तुम्ही पातळ सालीचीच लिंब आपल्याला वापरायची आहे. त्यामध्ये रस देखील जास्त असतो आणि लोणचे टिकायलाही छान छान असते, त्यामुळे आपण पातळ सालीचेच लिंबू घ्यायचे आहे. ही लिंब आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि त्यातील बिया काढून आपण छोटे छोटे तुकडे याचे करून घेऊयात. हा इथे मी सर्व लिंबाच्या फोडी या पद्धतीने करून घेतलेल्या आहेत, बारीक बारीक अशा फोडी केलेल्या आहेत आणि त्यातील बी मी हे असे वेगळे काढून घेतलेले आहेत. आता इकडे गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण या फोडी आहेत त्या एका एका भांड्यामध्ये किंवा कुकरचा डबा असेल तर त्यामध्ये तुम्ही त्या घालून घ्या आणि याच्या कुकरला आपण साधारणतः चार शिट्ट्या आपण याच्या करून घेऊयात. हे व्यवस्थित असं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे भांडं कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण लावून याच्या चार शिट्ट्या आपण करून घेऊयात. आपल्या कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपले लिंबू छान असे शिजून झालेले आहेत. आपल्याला गूळ देखील लागणार आहे आणि मसाले अगदी बेसिक मसालेच लागणार आहेत. त्यासाठी इथे धने पावडर घेतलेली आहे. माझ्याकडे भाजलेल्या धन्याची व जिऱ्याची पावडर होती, त्यामुळे मी तीच वापरलेली आहे. धने पावडर एक मोठा चमचा घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, लाल तिखट एक चमचा मोठा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, हळद पाव चमचा घेतलेली आहे, मीठ एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे, इथे बडीशोप घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे. मोहरीच्या ऐवजी तुमच्याकडे जर पिवळी मोहरीची डाळ असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकताय. अगदी पाव चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे आणि एक सात आठ दहा मी इथे काळी मिरी घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे स हे एवढं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बडीशोप, ओवा, मोहरी आणि मिरी हे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण ही बडीशोप घालून घ्यायची आहे आणि ही भाजून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यासोबतच आपल्याला ही काळी मिरी घालून घ्यायची आहे. ओवा पाव चमचा घेतलेला आहे आणि ही मोहरी देखील आपण घालून घेऊयात. हे सर्व साहित्य आपल्याला अगदी बारीक मीडियम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील मॉइश्चर पूर्णपणे नष्ट होईल आणि हे खरपूस असे भाजले देखील जातील. आता हे व्यवस्थित आपण भाजून एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
पहा, इथे आपले सर्व साहित्य व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. मी गॅस बंद करते. आता आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊयात. आता हे आपण थंड करून मिक्सरवरती याची जाडसर अशी ओबडधोबड वाटण करून घेऊयात. हे पहा, इथे आपला मसाला छान असा वाटून झालेला आहे. इकडे मी गॅस गॅस चालू केलेला आहे. त्यावरती एका भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये मी जरा ही लिंब काढून घेतलेली आहेत, लिंबाच्या फोडी. आता त्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर गूळ घालून घ्यायचा आहे. इथे ही एक वाटी आणि आणि ही पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे, तो आपण घालून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की त्याला पाणी सुटतं, गूळ आपला मेल्ट होईल तसं तसं. आता हा गूळ आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. हे पहा, इथे आपला गूळ व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे. पाहू शकता इथे तुम्ही, हे असं या पद्धतीने तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे हा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल तिखट घालून घ्यायचा आहे, हळद घालून घ्यायची आहे, हिंग घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे, भाजलेले जिऱ्याची पावडर आहे ती घालून घेतली, धने पावडर आहे ती पण घालून घेतलेली आहे आणि चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर काळं काळं मीठ असेल किंवा सैंधव मीठ असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकताय. इथे मी साधंच मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांमध्ये आपल्याला हे लोणचं छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे शिजू देऊयात आपण थोडा वेळ. हे पहा, या पद्धतीने आपलं लोणचं शिजून तयार होतच आहे. आणखीन बरंचसं पातळ आहे, आणखीन थोडा वेळ मी याला शिजू देणार आहे. थोडा वेळ होऊ देऊयात अजून. हे पहा, इथे आपले लोणचे बनवूनच असे तयार झालेले आहे. मी अगदी थोडंसं पातळसरच ठेवणार आहे, कारण हे जसं जसं गार होईल ना तसं तसं ते घट्ट होत जातं. त्यामुळे थोडासा आपण असा रस ठेवायचाच आहे. आणि आपल्या लिंबाच्या फोडी देखील खूप कडक अशा बनून तयार होतात. त्यासाठी मी इथे गॅस बंद करते आणि आता आपण हे थंड करायला ठेवूयात. हे थंड झालं की मग एका काचेच्या भरणीमध्ये आपण भरून ठेवायचं आहे. हे पहा, इथे आपले लोणचे थंड झालेले आहे. पाहू शकता इथे तुम्ही अगदी या पद्धतीचे असे हे बनवून तयार झालेले आहे. फार घट्टही झालेले नाही, थोडासा रसच ठेवायचा आहे. त्यामुळे गुळामुळे हे नाहीतर खूप घट्ट असं बनवून तयार होतं. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.